महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कृषी तंत्र विद्यालय पुणतांबा तालुका ता.राहाता यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार कृषी तंत्र पदविका मराठी व कृषी तंत्र निकेतन इंग्रजी या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. निम्नस्तर कृषी शिक्षणांतर्गत सन 2024 आणि 2025 या शैक्षणिक वर्षात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत इयत्ता 10वी विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका 2 वर्ष मराठी माध्यम व कृषी तंत्र निकेतन 3 वर्ष 6 सत्र पूर्ण इंग्रजी माध्यम अभ्यासक्रमासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दिनांक 26 जून ते 15 जुलै 2024 या कालावधीत अहमदनगर जिल्ह्यातील अनुदानित व विना अनुदानित कृषी तंत्र विद्यालय व कृषी तंत्र निकेतनासाठी राबविण्यात येणार आहे. सदरहून अभ्यासक्रमास महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कार्यक्षेत्रातील ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावयाचा आहे त्यांनी विद्यापीठाच्या https://mpkv.diplomaadmission.com या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावयाचा आहे. संकेतस्थळ पुन्हा सांगण्यात येईल, https://mpkv.diplomaadmission.com. सदर अभ्यासक्रमासाठी रुपये 200 राखीव प्रवर्ग आणि रुपये 400 खुला प्रवर्ग याप्रमाणे अर्ज शुल्क नमूद केलेल्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरावयाचे आहे. उमेदवाराने 2 वर्ष मराठी माध्यम आणि 3 वर्ष इंग्रजी माध्यम अभ्यासक्रमांसाठी वेगवेगळे अर्ज करावयाचे आहेत. एका अभ्यासक्रमांसाठी एकापेक्षा जास्त प्रवेश अर्ज संकेतस्थळावर दाखल केल्यास शेवटचा दाखल केलेला अर्ज प्रवेशग्राह्य धरला जाणार नाही. सदर अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेची सविस्तर कार्यक्रम पत्रिका वरील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. 2 वर्ष मराठी माध्यम अनुदानित कृषी तंत्र विद्यालय पुणतांबा कोड 101, विनाअनुदानित भेंडा कोड 103, आदिनाथनगर कोड 104, सुपा कोड 109, मिरजगाव कोड 110, डोळसणे कोड 114, टाकळी ढोकेश्वर कोड 115, वाळुंज कोड 106, घारगाव कोड 107, सिद्धटेक बेर्डी कोड 113 व पांढरेवाडी कोड 117. 3 वर्ष 6 सत्र पूर्ण इंग्रजी माध्यमांसाठी विना अनुदानित कृषी तंत्र निकेतन मालदाड कोड 1003, लोणी कोड 1004, जामगाव कोड 1005. शासकीय 3 वर्ष 6 सत्र पूर्ण इंग्रजी माध्यमांसाठी कृषी तंत्र निकेतन काष्टी तालुका मालेगाव जिल्हा नाशिक रोड कोड 1001. कार्यालय संपर्क 024 23 27 42 24, मोबाईल क्रमांक 9421889364, त्याचबरोबर 9850624669. ही माहिती उपकुलसचिव विद्यापीठ महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडून प्राप्त.